अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने सालाबादप्रमाणे सभासदांना पतसंस्थेने घेतलेल्या निर्णयाची माहिती व्हावी यासाठी दिनदर्शिका काढण्यात येत असते. यासाठी 2024च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन झाले आहे, अशी माहिती चेअरमन किशोर काकडे यांनी दिली. अहमदनगर महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या 2024च्या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा झाला. यावेळी व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे, ज्येष्ठ संचालक बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारासर, शेखर देशपांडे, संचालिका प्रमिला पवार, उषा वैराळ, कार्यालक्षी संचालक आनंद तिवारी, जल अभियंता परिमल निकम, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, अनिल लोंढे, दीपक मोहिते आदी उपस्थित होते. पतसंस्थेच्या माध्यमातून मनपा कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जात असतात, असे यावेळी बोलताना व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे म्हणाले. दिनदर्शिकेमध्ये वर्षभर राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती सभासदांना यावी यासाठी दरवर्षी दिनदर्शिका काढण्यात येत असते, असेही त्यांनी यावेळी बोलताना नमूद केले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.